धापेवाडा चमत्कारी माऊली माता मंदिर येथे नवरात्र महोत्सव. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा हे गाव विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे गाव. येथे चंद्रभागा नदीकाठी असलेले चमत्कारी माऊली माता मंदिर येथे नवरात्र महोत्सव साजरा करण्यात आले. तिथे दरवर्षी खूप मोठ्या संख्येने भाविक येतात. चमत्कारी माऊली माता मंदिर हे अंदाजे तीनशे वर्षापासून आहे. तसेच अष्टमीला महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. तिथे अष्टमीला यावर्षी तीन हजार भाविक महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याच्याबरोबर देणगी हे बत्तीस लोकांनी मंदिरासाठी दिले आहे. सुनील केदार दर्शन करण्याकरिता आले होते. तिथे उपस्थित असलेले संदीप भरबत, प्रकाश बोकडे, पंकज भरबत, प्रणय बोरीकर, धीरज बरडे, बादल अवझे, राजा राजगुरे, सुधीर बीन, अविनाश पाटील, श्रावण ढोले, रवी मस्के, उमेश मदनकर, विनीत आवारी, श्रावण हिवरकर, आशिष ढोले आणि सर्वे गावकरी नागरिक व चमत्कारी माऊली माता मंडळ उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
नाव काय काकाजी?
सुधाकर चौधरी.
हा, तर अ, तुम्ही इथे किती वर्षापासून काम करता का कार्य करता इथे?
हा. मी का काल सेवा करून राहिलो, सकाळ संध्याकाळ आपलं फुलझाडं लावणं, हे करणं, झाडू, साफसफाई. हं. पुरातन काळापासून करून आलो मी.
तर अ, इथे तुम्ही पुरातन काळापासून करत आहे, तर इथे आतापर्यंत किती पब्लिक येतात?
हा हो, भरपूर येतात, हजारो पब्लिक येतात रोज. पाच पन्नास असं सकाळ संध्याकाळला दर्शनाला चालूच राहते.
हे माऊली माता चमत्कारी म- अ, तर किती वर्ष झाली?
चमत्कारी माऊली माता हे. हा, तिला पुरातन काळची आहे. हे म- जगदंबा का नाही कोराडीची, तिचीच बहीण आहे आणि अं, भवानी माता मोप आहे. तीन बहिणी आहे.
हा.
हा, पुरातन काळच्या. एक तिथं रुपी कोराडीला, एक धापेवाडीला, एक मोप्याला.
हं.
हा, आणि ही चमत्कारी माऊली माता हे प्रसिद्ध आहे. दोन किलो किलोमीटर अंतरावरून पण आषाढी का हे आषाढी येते का नाही पौर्णिमा, तर त्या दिवशी आरत्या पूर्ण गावातल्या येते तिथे पूजा.
पूजा.
हा.
तर आणखी काही तुम्ही आता की इथे चंद्रभागा नदी पण आहे बाजूने, तर इथेच का बरं ती स्थापना झाली?
हा, तिथे स्थापना झाली म्हणजे पंढरपूर आहे विदर्भाचं, धर्मनगरी गाव आहे. हा, म्हणून माऊलीचा.
म्हणून ते माऊली चमत्कारी माऊली मातानी ओळखले जाते.
हा, हे विठ्ठल रखमाई मांडलेली नाही आहे, स्वयंभू निघालेली आहे.
हा.
उदा स्वामी, मकरंदपूर महाराज, आखुंजी महाराज.
किती वर्षापासून निघाली, म्हणजे किती वर्ष झाली?
हम्म. हे साडेतीनशे वर्ष आले त्या गोष्टीला. हा, जुने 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 जे आहे हं, ते लोक सांगतात.
तर अ, हे
आता माझं बहात्तरचं वय आहे. हा, तर माझी लहानपणापासून सेवा आहे, वयाच्या सात वर्षापासून.
तुमच्या अगोदरपासून हे मंदिर आहे.
हा हा.
अगोदर म्हणजे जंगल होतं इथं.
तर इथे
प्रशासनाला एक असं म्हणणं आहे की धापेवाड्याचं हे चमत्कारी माऊली माता मंदिर आहे, हे पुरातन काळी मंदिर आहे. या मंदिराकडे कोणत्याही पार्टीनं न दुर्लक्ष करता या मंदिराचा विकास व्हायला हवा, अशी आमची समस्त ग्रामवासियातर्फे प्रशासनाला विनंती आहे आणि त्यांनी हे मदत करावी. आम्ही त्यांच्यासाठी ज्या काही प्रकारे आमच्याकडून जे त्यांना काही जे डॉक्युमेंट लागत असेल, काही लागत असेल तर आम्ही त्या सगळ्या समस्या त्यांच्या पूर्ण करून आम्हाला आम्हाला असंच एक म्हणणं आहे की हे जेव्हा आपण विठ्ठल मंदिराचं काम करत आहोत, कोल्हास्वामी मंदिराचं काम करत आहोत किंवा अदर कोणत्याही मंदिराचं काम करत आहोत, पण एक वेळा आमच्या ह्या माऊली माता मंदिराकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि हे चमत्कारी माऊली माऊली माता मंदिर हे चंद्रभागा नदीच्या तीरावरच बसलेलं आहे, तिच्या काठावरच बसलं आहे आणि यांनी आमची मदत करून आमच्या या मंदिराला मदत करावी, हेच आमची शासनाला एक विनंती आहे.
यांनी शासनाला पण.